या बाजूने आणावं लागेल. ते सर्व्हिस रोडने इकडे घेऊन मागणे इथे आणावं लागेल.
ते आपल्या चेंबर मॅडम, चेंबरच्या मागचा जो पट्टा आहे.
नाथा कॉलेजवर जर ते आले तर परत रिव्हर्स नेऊन त्यांना युटर्न मारून मग परत तिथे यावं लागेल.
भाऊ, काय सांगणार, रावेर लोकसभा मतदारसंघासाठी आज पहिल्यांदा भाजपतर्फे एक जाहीर सभा होत आहे. या सभेसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे हजर राहणार आहे. काय बोलणार?
खरं आहे, भुसावळमध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांची जाहीर सभा आयोजित केली गेलेली आहे रक्षाताई यांच्यासाठी. आणि जाहीर सभा तशा पाहिल्या तर फक्त विरोधी पक्षाकडनं एकच झालेली आहे. आणि आज इथे एक भुसावळला एक आणि मला वाटतं 9 तारखेला किंवा 10 तारखेला एक रावेर भागामध्ये पण एक मोठी जाहीर सभा होणार आहे. त्याच्यामुळे तिकडचाही भाग काही कव्हर होईल आणि इथेही पूर्ण रावेर लोकसभा मतदारसंघातनं सगळे सन्मान्य पदाधिकारी, कार्यकर्ते, ज्यांच्या पक्षाचे आहेत, युतीचे जे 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 कार्यकर्ते आहेत, सगळ्यांनाच इथे बोलवण्यात आलेलं आहे.
आपण सांगितलं जसं 9 किंवा 10 तारखेला एक अजून सभा होणार, या सभेनिमित्ताने कोण येणार आहे नेमकं?
अजून मुख्य वक्त्यांचे बरीचशी नावं आहे, पण आता जे वरून कोणाला देतात ते अजून फायनल झालेलं नाही आहे. पण शक्यतोवर आमचा प्रयत्न आहे गडकरी साहेब किंवा योगीजींची सभा तिथे व्हावी असा आमचा प्रयत्न आहे.
दुसरी जळगावमध्ये उद्धव ठाकरे यांची पण सभा आहे आणि इथे भुसावळमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र यांची सभा आहे, तर आपल्याला काय अपेक्षित आहे, किती लोक येतील असं काय आहे?
आमच्या इथे तुम्ही बघा, आमच्या इथे जनरली भुसावळ तालुक्याचे बहुतांशी लोक येतील, आजूबाजूच्या तालुक्यातनं येतील. किमान 15 ते 20 हजार लोकांची सभा ही होईलच इथे.
रावेर लोकसभा मतदारसंघासाठी शरद पवार तुतारीतर्फे रावेर लोकसभासाठी त्यांनी 2 वेळा आपल्या इथे जळगाव जिल्ह्यात भेट दिलेली आहे, तर काय वाटतं तुम्हाला, चित्र बदलेल का?
अजिबात नाही. लोकांनी ठरवून ठेवलेलं आहे. लोकांना देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनाच बघायचं आहे. आणि सगळ्यांना माहिती आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदीच होणार आहे, भाजपचीच सत्ता येणार आहे. त्याच्यामुळे विनाकारण एक सीटला नुकसान कशाला करून घेतील? उद्याच्याला ते नाही ना, तो निवडून आल्यावर म्हणेल माझे सत्ता नाही आहे, वरती माझं कोणी ऐकत नाही आहे, मग कामच होणार नाही. त्यामुळे लोकांना आपल्या देशाचा विकास करायचा आहे, आपल्या लोकसभा मतदारसंघाचा.